इगतपुरी नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युतीनं संयुक्त पॅनल जाहीर केलं असून या पॅनलमधून नगराध्यक्षपदाची उमेदवारी म्हणून शालिनी संजय खातळे या आणि शिंदे गटाच्या उमेदवार असून याच पॅनलमधून मयुरी राहुल पुरोहित या ओबीसी महिला अ गटामधून आणि आशा सुनील थोरात या ओबीसी महिला ब गटामधून आणि पठाण फिरोज रेहमान सर्वसाधारण पुरुष या उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. या युतीच्या पॅनलनं धनुष्यबाण आणि घड्याळ ही निशाणी घेत एकत्रितपणे प्रचार मोहीम सुरू केली असून इगतपुरीच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. नगर परिषदेमध्ये स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, महिलांसाठी सुरक्षा योजना आणि पर्यटन विकास यांसारख्या मुद्द्यांवर ठोस योजना मांडण्यात येणार असल्याचं या पॅनलमधील उमेदवारांनी सांगितलंय. मतदान 2 डिसेंबर 2025ला सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदान करून या युतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन करण्यात आलंय. शहरातील स्थानिक मतदारसंघामध्ये या पॅनलचा प्रचार जोर धरू लागला असून नागरिकांमध्ये विकासासाठी युतीच हवी अशी चर्चा रंगू लागली आहे.
नमस्कार, मी सौ मयुरी राहुल पुरोहित, प्रभाग क्रमांक 6 मधून नगरसेविका म्हणून महायुतीकडून उमेदवारी लढत आहे. इगतपुरीत गेल्या 30 ते 35 वर्षापासून जो काही नागरिकांचा प्रश्न आहे, जसे गटारी, रस्ते, पाणी आणि लाईट या समस्या सत्ताधाऱ्यांना सोडवता आल्या नाही. तरीही इथे अजून जे काही प्रश्न आहेत, जसे की शिक्षणाचा अभाव, रोजगारी प्रश्न, त्यानंतर उद्यानाचा प्रश्न हा देखील त्यांना सोडवता आला नाही. तर या सगळ्या समस्या सोडवण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू. तरीही मी व माझ्या सर्व महायुतीच्या उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी कराल, हेच मी सगळ्यांना आवाहन करते.
vedh news प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.